नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. त्याआधी तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आज वार बुधवार आणि आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयाचा हा दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. वैशाख शुक्ल तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. अक्षय तृतीया हा दिवस शुभ दिवसांपैकी एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. असे म्हणतात या दिवशी त्रेतायुगाचा प्रारंभ झाला होता. तसेच भगवान विष्णूंनी या दिवशी परशुरामांचा अवतार घेतला होता. अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारे. या दिवशी केलेल्या कोणत्याही कामाचे शाश्वत फळ मिळते, त्याचा कधीही क्षय होत नाही, ते कधीही संपत नाही. म्हणूनच या दिवशी दानाला, उपासनेला आणि काही उपायांना विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेले दान, धर्म, उपाय सर्व अक्षय होते आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून येतो. अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर फक्त दानधर्म आणि शुभ कार्यासमवेतच पितृदेवतांना तर्पण दिले जाते. या दिवशी मातीचे भांडे दान करतात, त्यामुळे पितृदोष दूर होतो. या दिवशी माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णू यांची पूजा करावी. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यात आनंद, सुख, समाधान नांदेल, बरोबरच लक्ष्मी देखील अखंड तुमच्या घरामध्ये नांदेल. आज अक्षय तृतीयाच्या दिवशी परशुराम जयंती देखील साजरी केली जाते. विष्णूंचाच एक अवतार परशुरामांचा देखील या दिवशी जन्म झाला होता. या दिवशी परशुरामांच्या मूर्तीची पूजा सूर्यास्तानंतर केली जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण जे काही करतो ते अक्षय राहते, कधीही संपत नाही. म्हणूनच या दिवशी काही महत्त्वाची कामे करायची असतात. या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. असे म्हणतात या दिवशी खरेदी केलेले सोने कधीही मोडायची वेळ येत नाही आणि घरामध्ये नेहमी भरभराट राहते. परंतु सर्वांनाच सोने खरेदी करणे शक्य नसते, त्यामुळे काही प्रभावी उपाय देखील आपण घरी करू शकतो. या उपायाने देखील आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. अक्षय तृतीयाच्या दिवशी वास्तुशांती, गृहप्रवेश, त्याचबरोबर गाडी वाहन खरेदी करणे असे कामं केले जातात. त्याचबरोबर या दिवशी दानधर्माला विशेष महत्त्व आहे. तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही गोरगरिबांना थोडे तरी दान करावेच. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला चांगलीच कामे करायची असतात. तुम्ही जर वाईट कामे केलीत तर तुम्हाला वाईट कामे तुमच्याकडे कायम राहतील आणि ते त्यामुळे तुम्हाला नाही ते सर्व दोष लागू शकतात. त्यामुळे तुम्हाला आजच्या दिवशी चांगले शुभ कामच करायचे आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात भरभराट होईल, सकारात्मकता जास्त राहील आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात प्रगती होत राहील.
घरातील नजरदोष, दरिद्रता, पितृदोष किंवा भांडणे वगैरे नष्ट होण्यासाठी आणि घरातील नकारात्मकता कायमची नष्ट होण्यासाठी तुम्हाला एक आज अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. आज अक्षय तृतीयाच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. त्यामुळे घरातील सर्व पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, भांडणे असतील, खूप जास्त वाद किरकिरी होत असतील नेहमी नेहमी, तर ते देखील नष्ट होईल आणि मुलांची पतीची प्रगती होईल, घरादाराची प्रगती होईल आणि तुमच्या कोणत्याही कामाला तुम्हाला यश येईल. तर कोणती वस्तू आहे जी आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे आणि कोणत्या वेळेत जाळायची आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आत्ता मी तुमच्यासोबत जो उपाय शेअर करणार आहे तो तुम्हाला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत करायचा आहे. यावेळी तुम्ही कधीही तो उपाय करू शकता. संध्याकाळीच करायचा असल्यामुळे 6च्या नंतर तुम्ही कधीही 12पर्यंत केला तरी चालतो, परंतु तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही हा उपाय लक्ष्मी येण्याच्या वेळेला म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला केला तर उत्तम राहील. किंवा अगदी शक्यच झाले तर 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत जास्तीत जास्त प्रयत्न करा की हा उपाय तुम्ही पूर्ण करणार आहात, कारण या वेळेमध्ये लक्ष्मीचे आगमन घरी होण्याची वेळ असते. तुम्ही जर या वेळेत उपाय केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील आणि तुम्हाला आर्थिक स्थिती तुमची भरभराट होईल, सुधारेल आणि त्यामुळे तुम्हाला पैशाची कमतरता कधीही जाणवणार नाही, कारण हा उपाय 100% फलित होणार ज्यावेळेस तुमच्याकडे लक्ष्मी येणार असेल त्यावेळी तुम्ही केलात तर. घरात कापूर जाळणे हे अत्यंत पवित्र काम आहे आणि खूप शुभ काम आहे. खरं तर दररोजच घरामध्ये कापूर जाळावा. प्रत्येक धार्मिक विधीमध्ये आपण कापुराचा वापर करतो आणि देवांची आरती झाल्यावर देखील आपण कापुराचा वापर करतो. कापूर जाळण्याने घरातील वातावरण एकदम प्रसन्न होते आणि घरातील सर्व नकारात्मकता दूर होते. घरात सकारात्मक ऊर्जेचे प्रभाव जास्त प्रमाणात वाढतो आणि त्यामुळे तुमच्या घरामधले आजारपण नष्ट होते, तुमच्या घरामध्ये सुखशांती लाभते आणि अर्थातच तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो, कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता आणि प्रसन्नता जास्त प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला जर दररोज कापूर जाळलात तर देखील तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कायम राहील. दररोज कापूर जाळणे हा माझा स्वतःचा अनुभव आहे. खूप छान आणि प्रभावी उपाय आहे. तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी कापूर तर जाळाच, त्यासोबत ही एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. हा झाला प्रभावी उपाय, पण तुमच्या दररोजच्या नित्यनियमामध्ये तुम्ही कापूर जाळाच, खूप छान आहे. घरामध्ये अत्यंत प्रसन्न वातावरण होते. जर अशा विशेष तिथीवर कापुरासंबंधित आपण काही उपाय केले तर ते खूप जास्त प्रभावी ठरत असतात. आपल्या घरामध्ये हा जो उपाय आज केला तर तुमच्या घरातील वाद भांडणे नष्ट होतील. कुणाची नजर लागली असेल, कळत नकळत आपल्याला कुणाची तरी नजर लागते, तो नजर दोष दूर होतो. घराला नजर लागते ते देखील दूर होते. त्याचबरोबर वास्तुदोष असेल तो देखील घरातून निघून जातो आणि पितृदोष देखील समाप्त होतो. हा उपाय केल्याने नकारात्मक ऊर्जा घरात कधीही प्रवेश करणार नाही. वाईट नजरेपासून कुटुंबाचं संरक्षण होते.
लहान मुले सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असतील आणि तुमच्या घरात कोणी आजारी असेल, सतत आजारपण असेल, त्याचबरोबर मुलांची प्रगती होत नसेल, तुमची व्यवसायात उद्योग व्यवसायात प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, तर तुम्ही हा उपाय आजच्या दिवशी आवर्जून करावाच. आजच्या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी या घरामध्ये यज्ञ देखील करतात. पण प्रत्येकालाच यज्ञ करणे शक्य होत नाही, त्यामुळे घरामध्ये कापुरासोबत आपल्याला अशा काही वस्तू जाळायच्या आहेत. आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत ते दोष निघून जातात. ज्या घरामध्ये आज हा उपाय केला जाईल त्या घरातील सर्व अडचणी दूर होतील, पैशासंबंधित सर्व समस्या नष्ट होतील, तुमच्या उद्योग व्यवसायात यश मिळेल, नोकरीमध्ये देखील तुम्हाला भरपूर यश मिळेल, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल आणि घरामध्ये पैशाची भरभराट होईल. चहूबाजूने तुमच्या घरामध्ये पैसा येणार आणि अर्थातच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड निवास करेल. जेव्हा आपण हा उपाय करणार आहोत, आज केल्यामुळे या उपायाचं फळ अक्षय राहणार आहे. म्हणूनच आजच्या दिवशी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. उपाय हा आपल्याला देवाच्या समोर बसून करायचा आहे. सर्वप्रथम तुमच्या देवघरातील देवासमोरचा दिवा लावून घ्यावा. दिवा हे प्रसन्नतेचे प्रतीक असल्यामुळे सुरुवातीला तुम्ही दिवा लावावा. जी काही सेवा आणि उपाय करू हे देवापर्यंत पोहोचवण्याचे काम दिवा करतो, त्यामुळे तुम्ही सुरुवात दिव्याच्या पूजेपासून करायची आहे. त्याला नमस्कार करून नंतर तुम्ही घरामध्ये धूपदीप लावून या उपायाला सुरुवात करायची आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा या वेळेत उघडा करून ठेवायचा आहे. त्यानंतर उपायाला सुरुवात करायची आहे. मातीची पंती यासाठी घ्यायची आहे. मातीची पंती नसेल तर कापूर जाळण्याचं जे काही तुमच्याकडे भांडं आहे ते घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ आपल्याला स्वच्छ आणि अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले तांदूळ असू नये. त्या तांदूळावरती आपल्याला कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. कापुराच्या वड्या ह्या भीमसेनी असेल तर खूपच छान, कारण घरामध्ये दररोज देखील भीमसेनी कापूर तुम्ही अवश्य जाळावा. भीमसेनी कापूर जर यावेळेस तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कापराच्या साध्या वड्या देखील ठेवू शकता, पण शक्यतो तुम्ही घरी भीमसेन कापूर हा अवश्य ठेवावाच. तर या उपायासाठी त्या पणतीमध्ये तुम्हाला 3 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्या वड्या ठेवण्याआधी तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत व त्या तांदूळावर ठेवायच्या आहेत. नंतर त्या कापरावरती 3 अखंड फुलांच्या लवंगा ठेवायच्या आहेत. कुठेही तुटलेली लवंग नसावी, अखंड ज्याला फूल असते अशा लवंगा ठेवायच्या आहेत. आणि 3 हिरवी वेलची घ्यायची आहे, तीसुद्धा तुम्हाला यावर ठेवायची आहे. आपल्याला त्यानंतर उजव्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळी मोहरी असेल तर ती देखील घ्यायची आहे. या 2 वस्तू हातामध्ये घेऊन तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तींच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. एकदाच घ्यायचे आणि सर्वांना उतरवून घ्यायचे आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे तीळ आणि मोहरी घेण्याची गरज नाही आहे. तुमच्या मुलांच्या, पतीच्या आणि इतर सगळ्यांच्या अंगावरून तुम्हाला हे उतरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून देखील हे तीळ आणि मोहरी उतरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर या वस्तू देखील त्या कापराच्या वरतून तुम्हाला त्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर देवघरासमोरच हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे.
त्यावरून थोडंसं तूप देखील टाकायचं आहे आणि त्यावरती एक तमालपत्र देखील आपल्याला ठेवायचे आहे. तमालपत्र हे आपल्या स्वयंपाकघरामध्ये मसाल्यामध्ये खूप उपयोगी आहे, पण तमालपत्र हे आपल्याला प्रभावी उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे आणि लक्ष्मी देवीला आकर्षित करण्यासाठी देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. जेव्हा कापुरासोबत तमालपत्र आपल्या घरामध्ये जाळले जाते तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तमालपत्र वरतून ठेवल्यानंतर काही वेळाने तुम्हाला देवघरातून ते भांडं उचलायचं आहे. त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवून घ्यायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर देखील हे भांडं काही वेळ ठेवायचे आहे. जेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे तेव्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. उपाय सुरू केल्यानंतर उपाय संपेपर्यंत तुम्हाला या दोन्ही मंत्राचे जप करायचे आहेत. माझ्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होऊ दे, माझ्या घरातील वाद किरकिरी नष्ट होऊ दे, त्याचबरोबर पितृदोष नष्ट होऊ दे आणि वास्तुदोष देखील नष्ट होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे. मुलांची, पतीची, घरादारातील प्रत्येक व्यक्तींची प्रगती व्हावी यासाठी देखील मनोभावे प्रार्थना करायची आहे. सकारात्मक भावनेने त्या ठिकाणी आपल्याला माझ्या घरातील सर्व इडापिडा, नजरदोष, सर्व दोष नष्ट झालेले असून माझ्या घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण तयार झालेलं आहे या प्रकारे भाव ठेवायचा आहे. काही वेळाने उंबरठ्यावरून ते भांडं उचलून तुम्हाला पुन्हा घरामध्ये आणायचं आहे. जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत देवघरामध्ये तसंच ठेवायचं आहे. आणि ही ज्या वस्तू जळाल्यानंतरची राख होईल, शांत झाल्यानंतर जी राख असते त्या राखेचा प्रत्येक जणाला एक एक टिळा लावायचा आहे. घरातील प्रत्येक व्यक्तींच्या कपाळावर लावायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर थोडीशी राख टाकायची आहे. त्यानंतर त्या भांड्यामध्ये पाणी ओतून तुम्हाला तुळस न सोडून इतर दुसऱ्या कोणत्याही झाडाच्या कुंडीमध्ये मुळाशी टाकून द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही ही राख उंबरठ्यावर टाकता तेव्हा कोणतीही नकारात्मक एनर्जी तुमच्या घरामध्ये प्रवेश करत नाही. अशा पद्धतीचा हा उपाय तुम्हाला आवर्जून आज घरामध्ये करायचा आहे. अक्षय तृतीयाला तुमच्या घरामध्ये जर यज्ञ, होम, हवन होत असेल तर तुम्ही हा उपाय नाही केला तरीही चालेल, परंतु तुम्ही यज्ञ जर करत नसाल तर हा उपाय आवर्जून करावाच. ज्या घरामध्ये हा कापुराचा उपाय केला जातो किंवा होम हवन यज्ञ केला जातो त्या घरातील सर्व दोष नाहीसे होतात. तसेच या उपायाचे मिळणारे फळ हे शीघ्र होते आणि अक्षय राहते, म्हणजेच लवकरात लवकर मिळणारे आणि कधीही न संपणारे असते. हा दिवस आपल्या पितृदेवतांना देखील समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी थोडीफार का होईना पितृदेवतांची सेवा करावी. आपल्या घराला जर पितृदोष लागलेला असेल आणि आपण कितीही देवपूजा, नामस्मरण, देवीदेवतांची सेवा केली तर त्याचा आपल्याला पुरेसे फळ मिळत नाही. त्यामुळे घरातील पितृदोष दूर होणे आणि पितृ अत्यंत प्रसन्न असणे खूप महत्त्वाचे आहे. आजच्या दिवशी तुम्ही पितरांना क्षमा याचना केली, त्यांच्याकडे माफी मागितली तर आजच्या दिवशी ते तुम्हाला माफ करत असतात. त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे. एक मातीची पंती घेऊन त्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचे आहे. तुमच्याकडे जे कोणते तेल आहे ते तेल त्यामध्ये टाकायचे आहे. त्यामध्ये चिमूटभर काळी मोहरी किंवा काळे तीळ टाकायचे आहेत.
आणि 2 कापसाच्या वाती त्यामध्ये लावायच्या आहेत. एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन तांदूळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. तुमच्या घरामधली जी दक्षिण दिशा आहे त्या दिशेला लावायचा आहे आणि दोन्ही हात जोडून पितरांचे नामस्मरण करायचे आहे. त्यांची माफी मागायची आहे. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, आम्ही तुम्हाला कधीही विसरणार नाहीत. आमच्याकडनं होईल ती योग्य सेवा आम्ही करतच जाऊ. तुमचा आशीर्वाद कायम आमच्यावर राहू द्या अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. अक्षय तृतीयाचा दिवस क्षमा मागण्यासाठी आणि माफीसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण या दिवशी ज्या व्यक्तींची माफी मागतो ती व्यक्ती समोरून आपल्याला माफ करत असते. त्यामुळे तुम्ही या दिवशी पितृदेवतांसमोर क्षमा याचना केल्याने पितृदेव प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. जेव्हा आपण हा दिवा पितरांसाठी लावतो तेव्हा त्यांच्या वाटेतील अंधकार दूर होतो. म्हणूनच हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. हा दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये या वेळेत लावू शकता. त्याचबरोबर तुम्हाला पैशांच्या अडचणी असतील, घरामध्ये कायम पैसा टिकण्यासाठी आणि भरभराट होण्यासाठी तुम्हाला आजपासून दररोज घरामध्ये 2 कापराच्या वड्या आणि त्यावर 2 अखंड फुलांच्या लवंगा जाळायच्या आहेत. हा उपाय तुम्ही नेहमीसाठी करत चला, लवकरात लवकर तुम्हाला याचे फळ मिळते. 100% प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही आवर्जून करून पहा. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नेहमी प्रसन्न राहील. तर अशा प्रकारे महत्त्वाचे पण अगदी छोटे छोटे उपाय आपल्याला आज अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.